नमस्कार. एखाद्या मराठा तरुणाने एखाद्या आमदार खासदाराची गाडी फोडली, पोस्टर फाडले, काळे झेंडे दाखवले किंवा कठोर शब्दात टीका केली की आपण सोशल मीडियामध्ये कमेंट करतो, एक नंबर भावा, खूप छान काम केलंस, सर्वांनी असंच करायला पाहिजे, आम्ही सर्व तुझ्याबरोबर आहोत. किंचक नवलेच्या वेळेसही आपण अशाच कमेंट केल्या होत्या, परंतु आज कोण त्याच्याबरोबर आहे? कोणाला माहीत आहे की त्याच्यावरती कोणते कलम लागलेत, त्याला किती दिवस सजा होणार आहे, त्याने कोणता वकील दिला आहे, त्याची फीस कशी भरणार, त्याच्या घरच्यांकडे पैसे आहेत की आधीच कर्ज आहे? काहीही नाही. सत्य परिस्थिती ही आहे की तो आज एकटा आहे, त्याच्याबरोबर त्याच्या घरच्यांशिवाय कोणीही नाही आणि स्पर्धा परीक्षेची तयारी करणाऱ्या नवलेचं करिअर बर्बाद झालं आहे. आपण इथं किंचक नवलेचं समर्थन करत नाही. जर आपण पूर्ण व्हिडिओ पाहिला तर त्याचे शब्द, हातवारे आणि बोलण्याची पद्धत यावरून तो शंभर टक्के चुकला आहे असंच लक्षात येतं. अर्थात त्यानं अपराध केला आहे आणि त्याची शिक्षा त्याला मिळाली आहे. आपल्याला फक्त हे पाहायचं आहे की असा हा एक तरुण नाही, हजारो मराठा तरुणांवर अशा केस झाल्या आहेत. त्यांच्यावर लागलेली कलमं वेगळी असू शकतात, परंतु शेवटी केस झाली की करिअर बर्बाद होतं आणि प्रत्येक तरुणाची हीच अवस्था आहे, कारण त्यांना आता कोणीही वाली नाही. परंतु जे कोणी असं वक्तव्य करतात असं का करत असतील? कारण याच्या मागे त्यांचा काहीही उद्देश नसतो. केवळ भावनेच्या भरात आणि कोणताही विचार न करता बोलून जातात. आता मराठा आरक्षण आणि कोणत्या जातीला टार्गेट करणे याचा काहीही संबंध नाही, परंतु तरीही असं केलं जातं कारण त्यांना संपूर्ण परिस्थितीची माहिती नसते आणि हे राजकारण तर मुळीच करत नाहीत, कारण यांना जर राजकारण कळालं असतं तर असे अडकले नसते. आपल्याला कुणाची बाजू घ्यायची नाही किंवा कुणाला दोष द्यायचा नाही. आपल्याला फक्त मराठा तरुणांना सतर्क करायचे आहे. आज हजारो लोकांवर केस झाले आहेत, भविष्यातही होऊ शकतात. आज आरक्षण मिळून चार मुलांना नोकरी मिळेल याचीही गॅरंटी नाही, परंतु त्यासाठी चार लाख मुलांचं करिअर मात्र केस होऊन बर्बाद होण्याची गॅरंटी आहे. मग जर अशाच मराठा तरुणांवर केस होत राहिल्या तर आपण आरक्षण कुणासाठी मागत आहोत? शेवटी सांगण्याचा उद्देश हाच आहे की आरक्षणाची लढाई तर आपल्याला लढायचीच आहे आणि आरक्षणही मिळवायचं आहे. त्यासाठी सर्वांनी एकत्र येऊन योग्य मार्गाने काम चालू ठेवायचं आहे. नेत्यांना आपला आक्रोश आणि विरोध दाखवायचा आहे, पण अशी कोणतीही कृती करायची नाही ज्यामुळे गुन्हा दाखल होईल. धन्यवाद.